ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थ मार्गातून किंवा स्वामी समर्थ केंद्रामधून आपल्याला प्रतिपौर्णिमेला सत्यनारायण कसं करायचं आहे, कोणी करायचं आहे आणि त्याचं काय फळ मिळतं याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचे काय काय नियम आहेत किंवा काय माहिती आहे, मांडणी कशी करायची त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता प्रतिपौर्णिमेला आपण सत्यनारायण का करायचं आहे, कारण आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामधून सांगितलेलं आहे की अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा अखंड लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहण्यासाठी, लक्ष्मी येण्यासाठी आणि चिरंतन आपल्या घरात राहण्यासाठी आपल्याला हा उपाय म्हणून ही सेवा दिलेली आहे. लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आपण याला म्हणू शकतो किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण केलेली सेवा किंवा तोडगा म्हणून ही सेवा बघितली जाते, म्हणजे प्रतिपौर्णिमेला केलेलं श्री सत्यनारायण पूजन. आता मी तुम्हाला सत्यनारायण पूजन ची मांडणी कशी करायची आहे ते आधी सांगणार आहे. तर आता या ठिकाणी मी सत्यनारायण पोथीची जी मांडणी केलेली आहे सत्यनारायणच्या पूजेसाठी, तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली ही मांडणी आहे. आपल्याला काहीही त्यासाठी खूप काही बाजारातून आणावं लागत नाही. अगदी घरामध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तूमध्येच आपली ही सत्यनारायणची पूजा होत असते. तर आता आपण सत्यनारायणची पूजा करण्याच्या आधी एक चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगावरती आपल्याला पांढरा कपडा पाहिजे. पांढरा कपडा आपण बाजारातून विकत आणायचा आहे, जो नवीन असेल, अगदी कोरा. तो 1 ते 1.5 मीटर कापड आपल्याला ह्या चौरंगावरती टाकायला लागतं. त्यानंतर तुमच्याकडे पाहिजे सत्यनारायण महाराजांचा फोटो आणि बाळकृष्ण रंगनाथ हे आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असतात, ते पाहिजे. आता सत्यनारायण फोटोला मी हार वगैरे घालून घेतलेला आहे आणि खाली तुम्हाला गव्हाची रास ठेवायची आहे. तुम्ही खालीही ठेवू शकता, मी इथे डिश वापरली आहे. आपल्याला गव्हामध्ये एक मंगल कलश मांडायचा आहे. त्या कलशामध्ये पूर्ण भरून पाणी घ्यायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मग त्याच्यामध्ये मी नागिनीचे पानं ठेवलेली आहेत 5. त्यानंतर एका डिशमध्ये परत थोडेसे गहू घेऊन त्या गव्हामध्ये मी रंगनाथ किंवा बाळकृष्ण ठेवलेले आहेत. त्यानंतर चौरंगाच्या चारही बाजूंनी तुम्ही केळीचे खुंट वापरू शकता. तुम्हाला ते नाही मिळाले तर आंब्याचे डहाळेही वापरू शकता किंवा ते नाही मिळाले तर कर्दळीचे खुंटही तुम्ही वापरू शकता. यापैकी जे काही मिळेल ते तुम्ही इथे वापरू शकता चौरंगाच्या चारही बाजूंनी. त्यानंतर आता रंगनाथ ठेवलेले आहेत किंवा बाळकृष्ण. त्यानंतर आपल्याला 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. 3 सुपाऱ्या म्हणजे दोन दोन पानांचे विडे ठेवून आपण देठ हे देवाकडे आलं पाहिजे. ह्या 3 सुपाऱ्या आपण ठेवतो. त्या 3 सुपाऱ्या म्हणजे आपली कुलदेवी, वरुणदेवता आणि गणपती अशा ह्या 3 सुपाऱ्यांची आपण पूजा करतो. त्या सुपाऱ्यांसमोर आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि या पूर्ण पोथीसाठी मी एक इथे दिवा लावलेला आहे, गंध अक्षता फुलं वाहून पूजा करून घेतलेली आहे आणि मी धूप ओवाळलेला आहे महाराजांना. त्यानंतर इथे मी पोथी ठेवलेली आहे. आता आपल्याला या पूजेसाठी जो प्रसाद करायचा आहे तो एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद आणि हे पंचामृत मी केलेलं आहे. तर हा शिऱ्याचा प्रसाद वाटीभरच का करायचा आहे, कारण आपण जेव्हा एरवी सत्यनारायण पूजा करतो आणि सगळ्यांना प्रसाद वाटतो तसा हा प्रसाद आपल्याला वाटायचा नाही आहे. कारण हा प्रतिपौर्णिमेचा जो सत्यनारायण पूजा आपण केलेली आहे तो प्रसाद आपण लक्ष्मीप्राप्तीचा उपाय म्हणून ही सेवा करतो आहे. तर हा प्रसाद आपण फक्त आणि फक्त आपल्या घरातल्या कुटुंबातल्याच व्यक्तींनी खाल्ला पाहिजे. पाहुणे रावळे आले तरी त्यांना हा प्रसाद द्यायचा नाही आहे, शेजारी पाजारी कोणालाच हा प्रसाद द्यायचा नाही आहे. जर तुम्ही घरात जेवढे व्यक्ती राहतात तेवढ्यांनीच हा प्रसाद पूर्णपणे संपवायचा आहे. हा प्रसाद एक कणही वायाला जाता कामा नये. आणि तसंच हे पंचामृतसुद्धा आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायचं आहे. कोणी कोणी इथे नारळ ठेवतं, मी नारळ ठेवलेला नाही आहे, तर नारळ जरी ठेवला तरी तोही आपल्याला प्रसाद म्हणून खायचा आहे. कोणी फळं ठेवतं ते फळंही आपल्याला सत्यनारायणाचा प्रसाद म्हणून खायचा आहे, ते कोणालाही द्यायचे नाही आहे किंवा वाया जाऊ द्यायचं नाही आहे. तर ही अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीची मांडणी आपल्याला केंद्रामधून सांगितलेली आहे आणि ही अत्यंत प्रभावी अशी ही लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे. प्रतिपौर्णिमेला आपण करतो आणि ती प्रतिपौर्णिमेला घरातल्या कुलस्त्रीने करावी शक्यतो. तसं सत्यनारायणाची सेवा कोणीही करू शकतं, घरातलं पुरुषही करू शकतो, अगदी कोणीही करू शकतं. तर ही अगदी अत्यंत साध्या सोप्या पद्धतीची पूजा मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही पूजेची मांडणी तुम्ही बघून घ्या. आता ही सत्यनारायणाची जेव्हा पूजा आपण करतो, प्रतिपौर्णिमेला जर तुम्ही घरात सत्यनारायण केलं तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहणार आहे, लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहणार आहे, चिरंतन लक्ष्मी स्थिर राहील आणि लक्ष्मी घरामध्ये येण्याचे मार्गही तुमचे वाढतील. आणि जेव्हा तुम्ही आता आपल्याला केंद्रामधून असं सांगितलं आहे की जो व्यक्ती किंवा ज्या घरामध्ये प्रतिपौर्णिमेला सत्यनारायण केलं जातं, जर सलग एक वर्ष ज्याच्या घरामध्ये प्रतिपौर्णिमेला सत्यनारायण केलं जातं त्याच्या घरामध्ये आयुष्यभर त्याला कशाचीच कमतरता भासत नाही. लक्ष्मीच्या रूपाने सगळी सुखं त्याच्या घरी आलेली असतात किंवा कधीही त्यांच्या घरामध्ये दारिद्र्य येत नाही. कारण ज्या पोथीमध्ये आपण सत्यनारायणाची पोथी जेव्हा आपण वाचतो त्यावेळेस त्या पोथीमध्ये सुद्धा आपण वाचलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे की सत्यनारायणाचा प्रसाद खाल्ल्याने किती आपलं दारिद्र्य दूर होतं आणि आपल्याला म्हणजे त्या राजाला राज्य मिळालेलं असतं. आणि ज्याने सत्यनारायणाचा प्रसाद डावललेला असतो म्हणजे खाल्लेला नसतो त्याला पूर्ण दारिद्र्य आलेलं असतं आणि म्हणजे त्याची सगळी लक्ष्मी गेलेली असते, त्याचं राज्य गेलेलं असतं. म्हणजे इतकी ताकद या सत्यनारायणाच्या पोथीमध्ये, या कथेमध्ये आणि या प्रसादामध्ये आहे. म्हणून जेव्हा प्रतिपौर्णिमेला आपण ही सत्यनारायण सेवा म्हणजे करतो अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्यावेळेस हा प्रसाद कोणालाही देऊ नका. तुम्ही तुमच्या घरच्याच फक्त कुटुंबातल्याच व्यक्तींनी खा. आणि ही सत्यनारायण कथा आपल्याला सायंकाळच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळामध्ये प्रतिपौर्णिमेला करायची असते. तर अत्यंत सोपी ही पूजा आहे, पण तुम्ही जेव्हा 2 ते 3 महिने ही सलग प्रतिपौर्णिमेला म्हणजे महिन्यातून एकदा जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला 2 ते 3 वेळा जर तुम्ही हे सत्यनारायण केलं तर त्याच वेळेस तुम्हाला अगदी तुमच्या घरामध्ये फरक जाणवणार आहे. कशी लक्ष्मी स्थिर राहते, अखंड राहते आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते चांगल्या मार्गाने, हेही तुम्हाला जाणवेल. त्यामुळं ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि ज्यावेळेस आपण पोथी वाचून जात होते आपली पूजा मांडल्यानंतर पंचोपचार पूजा करा, पूर्ण सेवा करा, पोथी वाचून घ्या आणि अगदी पोथी वाचून झाल्यानंतर जरी तुम्ही शिराचा नैवेद्य ठेवला किंवा आधी जरी ठेवला तरीही चालेल, पण शक्यतो आधीच ठेवा, कारण जी पोथी आपण वाचतो त्याचा अजून प्रभाव त्या प्रसादावरती होतो आणि तो प्रसाद अजून आपल्याला प्रभावी असा होतो. मग पोथी वाचून झाल्यानंतर तुम्हाला सत्यनारायण महाराजांची आरती घ्यायची आहे आणि त्यानंतर तो प्रसाद घरात ग्रहण करायचा आहे किंवा घरातल्या लोकांनी तो घेतला तरीही चालेल. आणि उत्तरपूजा म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही आंघोळ करून जेव्हा तुम्ही देवांची पूजा करणार आहात त्यावेळेस तुम्ही ही पूजा परत पंचोपचार पूजा करून उचलू शकता. त्याला खूप काही अशा नियमाटी नाही आहेत. पंचोपचार पूजा करा, पाया पडा आणि ती पूजा तुम्ही उचलून घ्या. अशा प्रकारे प्रतिपौर्णिमेला घरामध्ये सत्यनारायण नक्की करा. अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये राहील आणि कधीच तुम्हाला पैशासंबंधी कुठलेच प्रश्न येणार नाहीत. अगदी मनापासून ही पूजा करा आणि याचा अनुभव घ्या. मी आणि माझ्यासारख्या अनेक अशा सेवेकऱ्यांनी असा अनुभव घेतला आहे आणि तोच मी तुम्हाला सांगते आहे. नक्की करा. जर तुम्हाला याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसहित, नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.